एक रुपया पण दिला गेला नाही तरी मोठे मोठे आकडे सांगितले मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला साहजिकच विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच तो त्यांचा अधिकार आहे त्या खोलात मला जायचं नाही परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे दुसरी गोष्ट या राज्याचे ऍडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली काही विभागीय आयुक्त आणि काही वेगवेगळे मान्यवर यांची समिती आजच काहीतरी जाहीर करण्यात आलेली विभागीय आयुक्त पुणे अपर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी निरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग आणि त्यांना या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीने सूचना केलेल्या आहेत की के मौजे मुंडवा तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्याऐंशी मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमितेबाबत चौकशीसाठी चौकशी, चौकशी समिती नियुक्त केलेली आहे तिनं पण पन पारदर्शकपणे काम करावं साहजिकच का सा आहे राज्यातल्या प्रमुखांनी सांगितल्यावर त्यांचं कामच आहे आणि हे अधिकारी जर तुम्ही बघितले तर विकास खारगे यांचं अनेक वर्षाचं काम एक स्वच्छ अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनामध्ये प्रतिमा आहे आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांची तशाच प्रकारची प्रतिमा आहे मला आपल्याला या निमित्तानं एक गोष्ट सांगायची मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना सगळ्या संबंधित क्लास वन क्लास टू आय एस आय पी एस या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढे आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काठ मारायची कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही चालणार पण नाही पण एक गोष्ट झाली हे दोन दिवस तुम्ही सगळ्या मीडियानी ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या कारण ती माहिती तुम्हाला मिळालेली होती शेवटी मीडियाचं चा कामच आहे काय आहे ते तुमच्या लक्षात येईल ते दाखवणं पण त्याच्यामध्ये अजून पण इतर वेगवेगळे बाबी आमच्या वेगवेगळ्या वेग भागातनं मला वाटतं बारामतीतलं पण काही असं झालंय तसं झालंय माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी मागच्याही काळामध्ये जे कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठही आपण नियमाला बघत देऊन कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत तो माझा स्वभाव नाही मी अतिशय स्पष्टपणे या गोष्टी तुमच्या माध्यमातन राज्यातल्या जनतेलाही सांगू इच्छितो आणि गेले दोन दिवस त्याच्याबद्दल जे काही बातम्या आल्या आणि त्याच्यातून माझ्याबद्दल गैरसमज झालेला असेल तर त्यांनाही याबद्दल अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो आणि यामध्ये यामध्ये या या एकही पैशाचा व्यवहार झालेला नाही आता तो का झाला नाही व्यवहार झालेला नसताना कसं रजिस्टर रजिस्ट्रेशन झालं ते कुणी दिलं हा सगळ्या तपासाचा भाग आहे आणि त्याच्यामुळं झाली त्याच्या संदर्भामध्ये मला कळलं दोन पोलीस स्टेशनला दा एफ आय आर दाखल झाल्या अशा पद्धतीनं त्याच्यामुळं पोलीस पोलिसांचं काम करणार त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे सगळं पुढे त्यामध्ये चौकशी होईल ना कुणी कुणाची फसवणूक केली आणि कुणी चुका केल्या त्याबद्दलची सगळी चौकशी कुणी सांगितल्यामुळे हे घडलं कुणाचे फोन गेलेले होते कुणी त्याच्यामध्ये दबाव आणलेला असेल तर दबाव आणला होता का आणला होता तर, अला होता, अला होता तर कुणी आणला होता आणला नव्हता तर मग कुणी अधिकाऱ्यांनी असं कसं केलं ह्या सगळ्या गोष्टी चौकशी समिती पुढे तुमच्या परस्पर या संदर्भातले व्यवहार पार्थ यांनी केले का असं तुम्हाला सांगायचं आहे का याबद्दल नाही मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता सागर मी तुला स्पष्टपणे सांगतो माहिती असता तर मी तुम्हाला आधीच सांगितलं असतं हो या व्यवहारात मला माहिती आहे मी मी नाही रे बाबा ज्यावेळेस तुम्ही ज्या वेळेस कधी कुणी काही चर्चा करतं ते कुठल्याही व्यवहाराचे असो कुठलाही व्यवहार कुणी मला विचारलं तर मी सांगतो जे काही नियमाप्रमाणे असेल ते करा नियमाच्या बाहेर जाऊन कुणी केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही मी आज दुपारी माझ्या ऑफिसच्या प्रत्येक अधिकारी जे आहेत त्यांनाही विचारलं की तुम्ही डीसीएम ऑफिस मधे कुणाला फोन करून दबाव आणला का कुणीही त्याचा दबाव आणलेला नाही या बाबा मी उत्तर द्यायला तयार आहे जमिनीचे व्यवहार रद्द झाल्याचं म्हणजे नेमकं काय नाही हे जे काही रजिस्ट्रेशन होतं हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आता ते रजिस्टर ऑफिसला काय किट सादर केलं मला एवढीच माहिती मिळाली हे सगळं रद्द करण्यात आलेलं आहे आता त्याच्याबद्दलच काय कागदपत्र दिली कारण मी त्यानंतर इथं येऊन आतापर्यंत आम्ही सगळेजण तो आढावा घेत होतो परंतु मला एवढी न्यूज कळालेली आहे की तिथं नोंदणी कार्यालयामध्ये जाऊन हे सगळं झालेले डॉक्युमेंट्स रद्द करण्याच्या संदर्भामध्ये एफिडेव्हिट टाकायची अरे बाबा ही जमीन ही सरकारी जमीन, है। सरकारी जमीन, नहीं। जमीन है। ले ले आहे सरकारी जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही ही पूर्वीची महारवतनाची जमीन आहे या अशा अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्याच्याबद्दलच एसीएस रेव्हेन्यू आणि त्यांची टीम ही थी चौकशी करणार आहे मग असं असताना इथं रजिस्ट्रेशन झालं तसं कुणी केलं कोण त्याला जबाबदार आहे या सगळ्या गोष्टी त्याच्या ठिकाणी होतील आणि त्याच्यामध्ये मला वाटतं तीन लोकांच्यावर एफआयआर मध्ये नावं टाकली गेलेली आहेत त्यांची पण चौकशी केली जाईल काही जणांनी विचारलं की बाबा त्या कंपनीमध्ये पार पवार असताना त्यांना कसं काय त्यांचं नाव टाकलं गेलं नाही तर मला मला माहिती अशी मिळाली की रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रकांत दादा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे ऑफिसला आलेले होते त्या ऑफिसला येऊन ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेला आहे याबद्दलची कुठलीही माहिती ही इथंभूत सगळी की काय आहे कसं आहे कारण काही जणांनी ह्या जमिनीचा दोन हजार पाच लाख सहा लाख काही पैसे देऊन व्यवहार केलेला होता त्याच्या के संदर्भामध्ये पार्कच्या कंपनीला किंवा पार्क आणि त्याचा जो काही सहकारी आहे दिग्विजय पाटील त्यांना कुणालाही जास्त त्याच्याची माहिती नव्हती असं त्यांच्या बोलण्यात आलेलं आहे अर्थात हे सगळी आता चौकशी पूर्णपणे होईल एक महिना मध्ये हे सगळं पुढे येईल आणि ते पुढे आल्यानंतर त्याच्यातनं वस्तुस्थिती आपल्याला सगळ्यांना कळेल नंबर एक आणि नंबर दोन मी पुन्हा सांगतो इथनं पुढं देखील आता एखादा प्रकरण निघालं की आणखीन काही ना काही काही ना काही कुणी ना कुणी नवीन नवीन नवी प्रकर प्रकरण काढतात कुठलीही प्रकरण असली तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणाची रीतसर चौकशी करावी ही माझ्या कुठल्याही नातेवाईकांशी संबंधित असली तर अजिबात अधिकारी वर्गाने घाबरण्याचं काही कारण नाही आपल्याला पदापेक्षा कायदा श्रेष्ठ आहे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान श्रेष्ठ आहे आणि त्याच्यावर त्याचाच आदर सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि ऑफिसर लोकांनी केला पाहिजे हे मी स्पष्टपणे या निमित्तानं त्यांनी